नमस्कार. उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या दावोस दौऱ्यावर टीका केलेली आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की सरकारच्या पैशाने बायका मुलांना घेऊन दावोसला फिरून आणता येतं. सुषमा अंधारे यांनी केलेली ही टीका मात्र त्यांच्याच पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांना बोचणारी आहे, कारण आदित्य ठाकरे हे देखील दावोस दौऱ्यावर गेले होते आणि तिथे ते सुमारे महिनाभर होते. त्यावरून प्रचंड चर्चा सुरू होती. आदित्य ठाकरे हे कुठल्या बायका पोरांना दावोस दौऱ्यावर घेऊन गेले होते असा प्रश्न आता जनता सुषमा अंधारे यांना विचारते. सुषमा अंधारे यांनी आपल्याच पक्षातील नेत्याला असं चांगलंच अडचणीत आणलेलं आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसला गेले. या दौऱ्याचा हेतू असा आहे की महाराष्ट्रात जास्तीत जास्त परकीय गुंतवणूक आणणं आणि त्यानुसार बुधवारपर्यंत म्हणजे कालपर्यंत या फोरममधून देवेंद्र फडणवीस यांनी सुमारे 15.70 लाख कोटी इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आणलेली आहे. सुमारे 54 सामंजस्य करार केलेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या काही विविध इंडस्ट्री उद्योगधंदे महाराष्ट्रात येणार आहेत त्याच्यामुळे 15.95 लाख रोजगार निर्माण होणार आहे. दावोसचा हा दौरा त्यासाठी असतो. मोठ्या प्रमाणात तिथे उद्योगपती आलेले असतात, त्यांना आकर्षित करून राज्यात गुंतवणूक करायला प्रेरित करणं यासाठी देवेंद्र फडणवीस हे दावोस दौऱ्यावर गेले. पण गुंतवणूक काय असते आणि त्या गुंतवणुकीचा महाराष्ट्राला कसा फायदा मिळू शकतो हे उबाठा सेनेच्या गावीच नाहीये. त्यांच्या दृष्टीने फक्त बोलणं, ओरडणं, पाठीत खंजीर खूप असला खोके इतकंच त्यांचं विश्व झालेलं आहे. महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातला गेल्यावर फक्त ओरडायचं, पण ते उद्योगधंदे हे महाराष्ट्रात राहतील कसे याचा कधीही विचार ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी केला नाही. मात्र त्यावरून महायुतीवर टीका सातत्याने केलेली आहे. आताही देवेंद्र फडणवीस ज्या हेतूने, ज्या उद्देशाने दावोसला गेलेले आहेत तो हेतू, तो उद्देश हा चांगला आहे आणि फडणवीस यांच्या या दौऱ्याला यश मिळालेलं आहे. पण सुषमा अंधारेंना टीका करायची आहे, पण टीका करताना निदान नीती धोरणावर टीका केली असती तर ती योग्य ठरली असती. पण ती नीती आणि धोरण यांच्यावर टीका करायची तर कुठे अडचणीत येईल असा मुद्दाच नाहीये. देवेंद्र फडणवीस हे चांगलं काम करतायत हे त्यांना पक्क माहिती आहे आणि म्हणून मग टीका कशावर करायची तर बायका मुलं काढायची. सुषमा अंधारे यांनी बायका मुलं काढली की सरकारी पैशाने बायका पोरांना फिरवून आणता येतं असं त्यांना आठवलं. पण अडचण अशी आहे की त्यांच्या नेत्यांनी नेमकं काय केलं होतं हे सुषमा अंधारे विसरतायत. ज्या वेळेस राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आदित्य ठाकरे हे दावोसच्या दौऱ्यावर गेले होते. आता या दावोसच्या दौऱ्यावर कोण जातं तर अर्थातच मुख्यमंत्री जातात, त्यानंतर उद्योग मंत्री जातात. पण आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री नव्हते किंवा उद्योग मंत्रीही नव्हते, त्यांच्याकडे पर्यावरण मंत्रालय होतं. तरीही मुख्यमंत्र्यांचे पुत्र म्हणून आदित्य ठाकरे दावोसला गेले. खरं म्हणजे तिथे जाऊन किती परकीय गुंतवणूक आणली, कोणाकोणाला भेटलात, कोणाकोणाशी चर्चा केली, कुठल्या उद्योगधंद्यांनी सांगितलं की हो आम्ही महाराष्ट्रात उद्योग स्थापन करण्याला तयार आहोत, याची कुठेही वाच्यता नाही. बरं, आदित्य ठाकरे हे दावोसच्या दौऱ्यावर गेले, पण त्या दौऱ्यावर ते तब्बल एक महिना होते, एक महिना होते. आता सुषमा अंधारे यांचा न्याय जर आदित्य ठाकरे यांना लावायचा तर आदित्य ठाकरे हे बायका मुलांना घेऊन गेले होते का? कारण आदित्य ठाकरे यांचं लग्नच झालेलं नाही. मग नेमके आदित्य ठाकरे त्यावेळेस कोणाला फिरवायला तिथे गेले होते आणि सरकारी पैशांच्या बळावर त्यांनी तिथे काय काय मजा केली हेही आता सुषमा अंधारे यांनी सांगितलं पाहिजे. कारण त्यावेळेस ज्या काही बातम्या आल्या, जी काही वृत्तसंस्थांनी म्हणा, विविध वृत्तवाहिन्यांनी बातम्या दिल्या, त्या बातम्या अशा होत्या की त्या दौऱ्यात आदित्य ठाकरे यांच्या सोबत उबाठाच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी होत्या.
प्रियांका चतुर्वेदी या कोणत्या न्यायाने तिथे गेल्या होत्या? त्या दौऱ्यावर प्रियांका चतुर्वेदी यांचं काम काय होतं? आणि जर प्रियांका चतुर्वेदी त्या दौऱ्यावर गेल्या असतील तर त्यांचा खर्च हा सरकारी तिजोरीतून झाला का, याची ही आता चर्चा व्हायला पाहिजे. कारण सुषमा अंधारे यांनी मुद्द्याला हात घातलेला आहे. दावोस दौरा म्हणजे बायका मुलांना घेऊन त्या तिकडे सरकारी पैशात मजा मारणं. मग आदित्य ठाकरे यांच्यासोबत प्रियांका चतुर्वेदी कोणत्या नात्याने गेल्या होत्या याही आता सुषमा अंधारे यांनी सांगावं. कारण जर सुषमा अंधारे म्हणतायत तर आपण मान्य करू काहीतरी त्यात तथ्य आहे, आणि कुठे एक वेळ हेही मान्य करू तरी की फडणवीस आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे बायका मुलांना तिथे घेऊन गेलेले आहेत सरकारी पैशाच्या जीवावर मजा करण्यासाठी. मग आदित्य ठाकरे यांची बायका मुलं दावोस दौऱ्यावर होती का? आणि जर ती असतील तर हे जनतेपासून लपून ठेवण्यात आलंय का? याचंही उत्तर सुषमा अंधारे यांनी द्यावं. पुन्हा प्रियांका चतुर्वेदी या नेमक्या तिथे का गेल्या होत्या, कशासाठी गेल्या होत्या? मंडळी, आदित्य ठाकरे यांचा तो दावोस दौरा प्रचंड गाजला, कारण त्या दौऱ्यातून महाराष्ट्रात किती परकीय गुंतवणूक आली याचा हिशोब नाहीये. पण आदित्य ठाकरे यांच्यासोबत प्रियांका चतुर्वेदी होत्या हे प्रचंड गाजलं. आता त्या सगळ्याचा हिशोब हा अर्थातच सुषमा अंधारे यांनी मांडला पाहिजे, आणि तो हिशोब मांडला तरच सुषमा अंधारे या खरं बोलतायत हे महाराष्ट्रातील जनता मान्य करेल. काय वाटतंय तुम्हाला? मी बरोबर बोलतोय ना? बघूया सुषमा अंधारे पुढच्या टीकेमध्ये आदित्य ठाकरे यांच्या त्या दौऱ्याचा हिशोब मांडतात का? चतुर्वेदी तिथे का होत्या याचं कारण सांगतात का? आदित्य ठाकरे एक महिनाभर तिथे काय करत होते हे सांगतात का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.